नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावीच्या मराठी या विषयाचे पाठ क्रमांक 5 पाहणार आहोत, ज्याचे नाव आहे वसंतहृदय चैत्र. या व्हिडिओमध्ये आपण पाचव्या पाठाचे सर्व प्रश्न उत्तरे सोडवणार आहोत. चला सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, पाठाच्या आधारे दिलेल्या वैशिष्ट्यांवरून झाडांचे नावे लिहा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 2, खालील संकल्पनांचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. प्रश्न अ आणि हे उत्तर. प्रश्न आ आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 3, योग्य जोड्या जुळवा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 4, खालील तक्ता पूर्ण करा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 5, खालील वाक्प्रचारांचा वापर करून वाक्ये पुन्हा लिहा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 6, खालील शब्दसंपत्तीचा प्रत्यय ओळखून तक्ता पूर्ण करा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 7, खालील वाक्यातील अधोरेखित नामांचा प्रकार ओळखून चौकटी पूर्ण करा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 8, खालील ओळी वाचून दिलेल्या शब्दांसाठी त्यातून योग्य पर्याय शब्द शोधून लिहा आणि हे उत्तर. प्रश्न क्रमांक 9, स्वमत लिहा. प्रश्न अ आणि हे उत्तर. प्रश्न आ आणि हे उत्तर. प्रश्न ई आणि हे उत्तर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाचव्या पाठाचे सर्व प्रश्न उत्तरे सोडवले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि पुढील प्रकरणासाठी आपल्या चॅनल RK Editsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.